नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. सरकारी कर्मचारी खात्यात जमा होणार चाळीस ते पन्नास हजार रुपये मिळणार मोठा लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सहित पण समजून चला सुरू करूया. आजच्या काळात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO द्वारे दिले जाणारे व्याजदर एक महत्त्वाचा विषय बनला आहे. अलीकडेच केंद्रीय विश्वस्त मंडळाने सीबीटी आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस साठी पीएफ व्याजदर वाढवण्याची शिफारस केली आहे. व्याजदरात संभाव्य वाढ गेल्या आर्थिक वर्षात ईपीएफने आपल्या खातेदारांना आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजदर दिला होता. यावेळी सीबीटीने आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदराची शिफारस केली आहे, जे एक सकारात्मक चिन्ह आहे. ही शिफारस मान्य झाल्यास करोडो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. व्याजदरात संभाव्य वाढ गेल्या आर्थिक वर्षात ईपीएफने आपल्या खातेधारकांना आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजदर दिला होता. यावेळी सीबीटीने आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदराची शिफारस केली आहे, जे एक सकारात्मक चिन्ह आहे. ही शिफारस मान्य झाल्यास करोडो कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. अधिकृत घोषणेच्या प्रतीक्षेत, पण सध्या याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केली गेली नाही. सीबीटीच्या शिफारशी अजूनही कोणती सूचना जारी करण्यात आलेली नाही. सीबीटीच्या निर्णयाला अर्थ मंत्रालयाची मान्यता द्यावी लागेल. अधिकृत अधिसूचना जारी झाल्यानंतर ईपीएफ लोकांच्या खात्यात व्याजदर जमा करण्याची प्रक्रिया सुरू करू शकेल. गेल्या वर्षापेक्षा जास्त व्याज. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात ईपीएफने अठ्ठावीस पॉईंट सतरा कोटी खातेधारकांच्या खात्यात व्याज पाठवले होते. यावेळी व्याजदर वाढल्यास खातेधारकांच्या खात्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त पैसे दिसतील. ईपीएफचे विश्वास. ईपीएफने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले की जेव्हाही व्याजदर जमा केले जाईल तेव्हा पूर्ण पैसे दिले जातील आणि कोणताही कमतरता होणार नाही. खातेधारकांसाठी हे मोठे आश्वासन आहे. सीबीटी शिफारस मान्य झाल्यास करोडो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. व्याजदरात वाढ झाल्यामुळे त्यांच्या बचतीवर जास्त परतावा मिळेल, जे त्यांच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान असेल. मात्र अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करावी लागली असली तरी खातेधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.